मित्रांनो, दारूच्या नशेत आपल्याच पंचवीस वर्षीय चुलत भावाला चाकूने भोसकून त्याचा खून केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास स्थानिक खरकाडीपुरा येथे घडली. मित्रांनो, घटनेनंतर हल्लेखोर चुलत भाऊ घटनास्थळाहून पसार झाला. प्राप्त माहितीनुसार हल्लेखोर सुमित सुभाष जोशी हा गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास खरकाडीपुरा येथील हर्षल माता मंदिराजवळ दारूच्या नशेत पोहोचला. तिथे त्याचा चुलत भाऊ प्रतीक प्रवीण जोशी उभा होता. सुमितने काही कारणावरून प्रतीकवर चाकूने अनेक वार केले. या हल्ल्यात प्रतीक रक्तबंबाळ होऊन जमिनीवर पडला, तर सुमित घटनास्थळाहून पळून गेला. तेथे उपस्थित लोकांनी प्रतीकला इरविन रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मित्रांनो, या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त कल्पना बावरकर, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, खोलापुरी गेटच्या पोलीस निरीक्षिका सविता पवार आपल्या चमूसह घटनास्थळी पोहोचले. सुमितने ही हत्या कोणत्या कारणातून केली याचा तपास पोलीस करत आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या खोलापुरी गेटच्या पोलीस निरीक्षिका सविता पवार यांच्या प्रतिक्रिया.
यातील मृतक जो आहे प्रतीक जोशी व आरोपी सुमित जोशी हे एकमेकांचे नातेवाईक होते व <clears throat> फिर्यादी सुमित <clears throat> Joshi याच्या वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे सुमित जोशी याच्याकडे प्रतीक जोशीचे काही पैसे उधार होते व या उधारीच्या पैशांवरून त्यांच्यामध्ये वाद झाला होता आणि या वादाचं रूपांतर त्यांनी त्याला चाकूच्या भो भोसकण्यात झालेलं आहे.
बाकी मॅडम, आता किती टीम त्यांच्या शोधात लागलेली आहे समजा?
पोलीस स्टेशन खोलापुरी गेटची डी बी टीम व संपूर्ण पोलीस स्टेशन अंतर्गत जे कर्मचारी आहेत ते सर्वजण त्यांचा शोध घेत आहेत. शिवाय क्राईम युनिट एक आणि युनिट दोन हे सुद्धा त्यांचा कसोशीने शोध घेत आहेत.